आपण जे रामसोमी वडगाव मैदानावर आलोय आणि त्या मैदानात मित्रांनो एक बाळ म्हणजे एक प्रकारे म्हणजे म्हणायला लागेल की गाडीतून खाली उतरलं लो, की लोकांना वाटणार की बाबा हे आठ सात आठ महिन्याचं वासरू आहे तर मित्रांनो तुम्हाला लक्षाची आठवण येईल आदत वयात लक्षात शंभर टक्के असाच असणार तेवढाच लांबडा आणि तेवढंच त्याचं म्हणजे सगळ्या गोष्टी तर पाटील वासरू लय हिरून घेत वासरू हिरून नाही घेतलेलं हेराय गेलो पण ते खोंड भेटत नव्हती फिरत फिरत गेलेलो फिरत फिरत गावल एक असं झालं पळवून झालं मैदानला तिथं दिसलं मैदान आम्हाला होतं म्हणून आम्ही मैदान देवाला गेलेलो पण तिथं मैदान बघायसाठी पुन्हा ब्रेक मारला गाडीचा वळवलं आणि त्याच्यानंतर हे दिसलं वासरून मग हे पसंत केलं कुठं बघितलं वासरू हे वासरू बुलढाण्याच्या पण पुढे एमपीच्या मध्येच बरोबर होत नशिबात स्टार पाहिजे नशीब नशिबापेक्षा कसं आहे माहिती का आपलं कर्म चांगले पाहिजे आणि जवळ जे माणसं चांगल्या मानानं सगळी पुढे आपल्याला शिकारणार असली ताकद देणार असली तर शंभर टक्के आपलं चांगलंच होणार आणि तर पुढं जा म्हणणार आणि मागणं पाय वाढणार असे मित्र असले तर शंभर टक्के आपलं खोंड पाळणार नाही किती टॉपला पळून द्या खांड पाळणार नाही एक जुट पाहिजे मित्रांनो तर इकडं काय म्हणजे एवढं संघर्ष केला आणि त्यानंतर मला वाटतं पाव आपला ठेवलं नाही आता गोल्या पुरतोय चांगला आता जवळजवळ चार मैदान झालं वासर आणल्यापासून गोलावर कधी मार खाल्लेला नाही काय नाही वासरे एकदम खरेदी नाही आता चांद आता घेतलाय चार दिवसापूर्वी आणि गोल्या घेऊन एक महिना झाला पण एक महिन्यात चार मैदान झाली चार चार मैदान गोलार आहे वासर चार पण एक प्रकारे अजून पण ती आ... मार नाही खाल्लेला अजून पण अजून मार नाही खाल्ला सुद्धा वासरू असं वाटलं की बाबा अजून बारा काय ना बारा बारा तेरा महिन्याचा वासरू हा आता आठव्या सीमित पहा लगेच फायनल लापलं ना ला। तीन नंबर गेला तीन नंबर झाला मित्रांनो टॉप टॉपच आज मला म्हणजे एक प्रकारे ची चेस्टच होती एक प्रकारे आणि त्यात सगळीच चांगले चांगले पैर करू घेऊन आलती पण वासरू चांगलं पळते पण अजून पण ते चेहऱ्या अजून वाटते ना अजून असे पळायला वाटतं अजून प्रेश आहे वासरू आतापर्यंत चार मैदान झाले की नाही चार मैदान झालं फायनल झाली वासरू तेवढच फ्रेश आणि सकाळी पाळा आलं तर तेवढंच फ्रेश असते वासरू वासरात वास। म्हणजे कायच बदल नसतो बघताना खरेदी करताना काय बघितलं होतं काय आता ते सगळं पाटील बाळभाऊ असतील बघून आपलं वासरू घेत नाही पाटील काय सांगता तुम्ही म्हणता कर्म चांगला पाहिजे आणि बैल पण तेवढा पळला पाहिजे आपलं म्हणजे एक प्रकारे कसं होतं कर्म म्हणजे तुम्ही ज्या बैलाला एक मनापासून कष्ट घेण्याची उमेद आणि कुणाचा आहे आप आपला असू असो अन्याय कुणाचा होत असेल त्या माणसासाठी आपल्याला दिसतंय तर आपण उघड बोललं पाहिजे नाहीतर आता काय झालंय आपल्या हो न्याय आप आप ना अन्याय झाला दुसऱ्याच होतंय मग ती गब असायचं मैदानात येऊन मग तशा गोष्टी मग त्या माणसांचं तसंच चाललं जातं आणि जे उघड बोललं शंभर टक्के कुठल्या ना कुठल्या रूपात येते मला हे शंभर टक्के माहित झालंय आपल्याला जर हे असलं तर शंभर टक्के काय म्हणता काय सांगता नाही सगळ्यांनी कसं माहित आहे का प्रामाणिक कष्ट आहे सगळ्यांचं म्हणजे असं नाही की बाबा नो ह्यांचा बैल आहे त्यांचा बैला आहे सगळी टीम की नाही प्रामाणिक आहे काय असेल ते सगळ्याला विचारून पहि असेल कुठलं मैदान करायचं कोण ड्रायवर बसवायचा सगळ्यांचा विचार घेऊनच काय ते पाटील करते मागाशी मीच चालू आहे तिकड ह्याच वय सगळ्यात आज सगळ्या मैदानात ही सगळ्यात बारकं असेल म्हणजे आता एक वर्षाच वासरू आजपर्यंत म्हणजे आता मैदान कोणाच राहिलंच नाही आज तरी ह्याच्या मागे राहिलं असत सगळ्यात बारक वासरू आहे वासरू पळत चांगलं बघू आता भविष्य चांगलं दिसतं या वासरात काय अनेक लोकांचं म्हणणं माझ्या पण माझ्याकडे लक्ष दिसतोय मला वास्त्रात सगळीच म्हणते लक्ष तुम्ही म्हणला आलेले लक्ष दिसतो आता सगळ्याशी दिसतोय लक्ष तेवढत ना आहे हा वास्त्र लक्ष दिसतो दिसायला लक्ष आहे पण लक्ष नाही एकदा एकदा जे एक बैल घडतो लक्षाचं रेकॉर्ड वेगळा आहे शा बैला रेकॉर्ड वेगळं राहील कसं असतंय माहितीये का एक म्हणण्याचा विषय असतो म्हणजे घरातल्या वडिलांनी केलं म्हणून मुलाला जमत नाही किंवा मुलांनी केलं म्हणून बाकीच्या पुढच्या मुलाला जमत नाही वेगवेगळं असतोय काही ना ह्याच्यात त्या बाईलाचा आशीर्वाद असेल किंवा आम्हाला चांगला आशीर्वाद भेटला असेल तर शंभर टक्के त्या जगत किंवा काहीतरी वेगळं रेकॉर्ड ते बैल करेल त्याची आम्हाला गॅरेंटी आहे लोकांचं असं म्हणणं की लहान वयात लक्षाचा फोटो बघितलं आता शिव लक्ष म्हणून लक्ष इकडे आजारी होतो ना आम्ही फिरायला गेलेलो ते सगळ्या इन्स्टाला रील्स पहिल्या सुटत होत्या सूर्यकांत तीच बघत होतो त्याला खांड दिसले तर शिवच म्हणला की लक्षात दिसतय खुंड सूर्यकांत काय काय सांगशील ध्यान जास्त असतं तुमचं आज वजीर सुद्धा तुम्ही जवळजवळ काढेल तेव्हा तिनं काम केलेलं जास्त म्हणजे तुम्ही परफेक्ट निवेदन असतं आजचं निवेदन कसं केलं नाही आप ना ते आपल्याला वजेरचा आशीर्वादच आहे पहिल्यापासून त्या वजेरने आपल्याला बरंच काय दिले त्याच्यानंतर हा कोण आमचा म्हणजे पूर्णपणे नात पुरा करेल ह्याला असं लय काय बघितलं नव्हतं म्हणजे शरीर बघितलं होतं सगळं चाल वगैरे सगळं बघितलं होतं थोडाफार पळ बघितला होता एवढं बघूनच आपण पाटलांना प्रत्यमेशला विशाल शेटला परत बळभाऊंना योगेशला म्हटलं आपल्याला कोण न्यायचं आहे कसल्याही परिस्थितीत सहज गेल तो फिरायला येता येतं म्हटलं भरून नाही का त्याला पस्तीस चाळीस हजार रुपये फक्त बाडच गेले आणायला घरापर्यंत हा करून दाखवलं हो करून दावलंच मैदानात मला वाटतं मैदानात नाही मार खायची मानगडच नाही तिने ठेवली तसा काढला की गुलाल काढला की गुलाल आणि मात्र सांगत म्हणजे हे दोन्ही खांदे पब्लिकला पळते ज्या दिवशी काढलं तर पहिलंच मैदान होतं मला वाटतं हजार मॅच पाळलं आम्ही पहिलंच मैदान पाहिलं पहिल्याच मैदानात डाव्या खांद्यावर त्यानं दोन फेरे काढलं गट आणि सेमी पब्लिकला फुल पब्लिक त्याचं वाटलं तर गट सेमी काढू शकतो बघू शकता फुल पब्लिक काढून तिथंच पब्लिक गोळा झालेलं एवढं लहान वसरू जर पब्लिक एवढं काढत असेल तर भविष्यात काय करेल बघू आता नशिबाने जर साथ दिली तर आपण याला एक नंबरात पळू आणि आपल्याला पहिल्यापासून सवयच आहे कुठला जरी आपण हातात घेतला बोलल तर आपण नव्या नोट त्याला एक नंबरात येण्याचा प्रयत्न केलाय अजून किती दिवस दात लावणार नाही एक वर्ष दीड वर्ष झालं बारक्या तर घरी एक प्रकारे जर वासराची म्हणजे जर त्वचा बघितली ते मला सांगताय बारा महिन्याच्या उंच तेवढा आहे बारा महिन्या एवढं पण त्याची त्वचा आहे ती आठ नऊ महिन्यात आहे काय सांगतात पाटील एक काय सांगताल टिटवीचा आशीर्वाद नाही आशीर्वाद ही सगळ्यांच आहे आणि त्यामुळे आपण क्षेत्रात टिकलोय आणि नाव झालंय बाकी काय नाही एकूण तर चांगलं कर्म असेल पहिल्या जल्मीचं वडिलांचं चुलत्यांचं सगळ्यांचं किंवा मित्रमंडळींचं एक आशीर्वाद आहे म्हणून आपलं नाव आणि आपण चाललोय कारण आपल्याकडे असं काही बाकी ज्यांच्या गतीक ही नाही तरी पण आपण या मार्केटला चाललोय म्हणजे आज हिंवा आणला उद्या तिथे आणला कुठला ना कुठला बैल आणला तरी आपला बैल पळतोय आणि गोलाला राहतो हा आनंद म्हटलं दुई खांदी बोलतोय आणि ती पण पब्लिक ना जर दुई ह्याच्यापेक्षा आहे ना दुसरं खांड घेतलंय ना ती जास्त पळतय कुठलं ते बघा पहिलीकडे बारक आहे ते चांद चांद बघिला तो ह्या आपल्या परनूर परनूर म्हणून म्हणजे परतून म्हणून गाव आहे डोक्यात हे घेतले फिरायला गेल्यानंतर आणि त्याच्यानंतर तिला दिवस आधी व्हिडिओ येत होते आम्हाला जालन्यातनं परतूर म्हणून गाव आहे तिथं मग शेवटची घेतले ही पाय लागले म्हणून म्हणलं चला आपल्याला सगळ्यांनी कोंड लापते ती म्हणून ती पुन्हा धाडस केले दोन्ही एखादी पब्लिक आहे शिवासृती पण वासरुती तिकडची चला हे तर वाचून दोन्ही खानी पब्लिक ने म्हणजे कानाचं उभं करते प्रकार किती पळून किती नाही त्याला जेवढं तुम्ही म्हणजे एक प्रकारे पुढचं आणि तसं जसं जास्तच घेतलं होते तर दोन्ही खांदी आतल्या बैलाची आणि दोन्ही खांदे बाहेरच्या बैलाची फरक काय वाटते बाहेरचा एक दोन नंबर दोन उड्या कमी असला बैल तरी पैर होते आणि आतला जास्त पळून पण पैर होत पाई नाहीत मग आतला बैल पाहणार असला तर आपल्याकडे किस्सा सारखा गरम लागतो तीस पस्तीस चाळीस था हजार रुपये वायदी द्यायला लागते आणि hmm. पब्लिकचा बैल असेल आपल्याकडे तर आपल्याला कोणाला वायदी द्यायला लागत नाही एखादा दोनदा दो उजेडात आला की शंभर टक्के आतली बैल आपल्याला टॉपची भेटून आपला बैल उजेडात मला शाळाला आधीच पायरा, पायरा, फोन करत फोन येत असत नाही पायऱ्यासाठी फोन बिन येते पण आपली गाडी ज्या माणसानं आपल्याला हासाच बैल दिलाय आणि आज चार मैदान आपण राहतोय त्या बैलावर तर त्या बैलावरच आपण पाहणार आहे कारण का तर एक दिवस मोठा बैल भेटेल पुन्हा त्या माणसानं आपल्याला शून्यातून वर आणले त्या बैलानं आपल्या खोंडाला mm. तर त्या माणसाला आपण विसरून चालणार नाही दुर्णवाडी अमोल आहे त्याला आपण mm. विसरून चालणार आहे कारण कोण कोणाला बैल देत नाही खोंडांसाठी ज्यावेळेस खाणं बघितलं सुरुवातीला त्यावेळेस ती म्हटलं म्हणजे धडा गेला खांड आणलं तर माणसं हसत होते आम्ही खाली जाताना घेऊन तो मला आता काय सांगायचं म्हणजे प्रत्येकाची वेगळी आहे बोलण्याची विषय हायला आणि आधीच म्हणते तिकडे मोठा हाणत मोठा आपण रेल कंडिशनच मांडतो पण माणसाला रेल कंडिशन म्हणजे पटत नाही की खरं बोललेलं आपलं खोंड किती पळतं ते आपल्यालाच माहित होतं पहिल्यांदा आपण तिथं बघितल्यानंतर आपल्याला एक तोंडाव बोलायची म्हणजे मला पण म्हणते ते की धाना भाऊ तुम्ही पण तोंडाव बोलता रोख मग कुणी पण द्या त्या दिवशी आपलं म्हणजे तोंडावर तोंडाव होतं माहितीये का तोंडाव बोललेलं चांगला असतं तेवढ्या पुढचा माणूस वाईट होतो पण त्याला चार दिवसानं महिन्यानं वर्षानं त्याला कळत की बाबा हे पुढचा माणूस चांगल्यासाठी बोलत होता नाहीतर काही जण आपलं चुकीचं करत असला तरी पण तुम्ही एकच नंबर करताय पण त्याला महिन्यानं चार वर्षानं कळत की दोन वर्षानं की आपण ज्यांची संगत धरलेली ती चुकीची होती हा आपल्याला हे मला एकच येतो असतो की सगळी बैल मालकांचे सगळी बैल पाळावी आणि सगळी या नादात टिगावी पण आता काय झालंय बैल मालक टिगल का नाही शंका आहे चार वर्षांना का तर नुसतं पैशाचा जो बाजार चाललाय तेव्हा आपण एक डोक्यात आहे की सगळ्यांनी एकामेकाचे चांगल्या विचारानं बैल पळत असला तर पैरा करावा सगळ्या गोष्टी मिळून मिसळून केल्या तर शंभर टक्के कुणाचा बैल असा की अंधारात राहणार नाही ही माझं पहिल्यापासून एक उज उद्देश असतो या काय प्रमाण पण स्टार पाहिजे आपल्या किशात किती पण पैसे असू द्या अगदी थांब मोठी लाईन असू द्या तुमचा स्टार पाहिजे आणि मित्राची साथ पाहिजे नाही स्टार मित्राची साथ किंवा सगळ्या गोष्टी एक घडून यायला लागतात आणि ते नुसतं म्हणून पण चालत नाही तेवढी स्वतःला अक्कल पाहिजे म्हणजे थोडक्यात आहे ना आपण काय करतोय ते आपल्याला अक्कल पाहिजे किंवा कबीवावर रिवर्स आलाय किंवा काय आलाय आज टिटवी आजारी पडल्यापासून एक दोन महिने दीड महिने झालं मी एकाही मैदानात नाही कोंड आणल्यानंतर दीड महिन्यानंतर म्हणजे आता एक महिन्यानंतर मैदानात यायला लागलोय म्हणजे जर आपलं जर समजा आता एक नंबरचा बैला टिटवी तर म्हणजे अंधारात असला किंवा तीन कोंड आहेत पण तिन्ही खोंड बांधून आहेत का तर आतले आहे ते शिव बाहेरच आहे हा शिव बाहेरचा आहे आता सांगतोय का दुसरा आदत पळतोय ना माझ्यापाशी टिटवीचा भाव एक त्या स्पीडचा आहे आम्ही लय नाही सांगत अजून एक चार मैदान गेल्यानंतर त्यो आतनं आणि शिव बाहेरनं दोन्ही आदत ओपनच्या ओपंज, ओपनच्या नाहीतर आदत बैलच्या मैदानात गाडी पोहणार आणि शंभर टक्के गुलाला दामी ठेवणार हे आम्हाला गॅरंटी आहे आतलं आतमध्ये नाद करायला आणि हि बाहेर नाद करायला एक प्रकारे हो पण ह्याची पळण्याची धमकच वेगळी पाटील आता मला सांगा आम्हाला वाटते चार पण मैदानात गाडी बांधली म्हणजे ते गाडी बांधली नसेल मोकळीच मोकळीच गाडी पोहते आणि महत्वाचा विषय काय बैल पळताना बैल असा पोटाखाली रान घेऊन असं पाहणार तिथले तिथे आपटून बैल पळाला त्या बैलाला रान तुटत नाही शिक्षण दोन उड्या कमी मारल पण एकूण दिवडी मारली तरी चार पाच फुट असं अंतर तुटून खाली मान घालून खाली मान घालून लांब असं पुढे जे असताना लांबी त्यामुळे ह्याला रान तुटतं बाकी काय नाही कमी वयात पण पण दोन महिन्यात काय काय वाटतं पाहिजे नाही असं काय तसं काय नाही वाटत म्हणजे काय विषय आपल्याला पहिल्यापासूनच एक देवाने एक बुद्धी दिलेली आहे कधी खेळायचं कधी बसायचं कधी कोण उड्या मारतंय त्याला कधी थांबवायचा त्या सगळ्या आपल्याला अक्कल आहे तेवढी म्हणजे आपण पोळू तेवढं म्हणजे जा नादात आहे आणि आपल्याला माहित आहे की किती या नादात कोट्या दिशा असेल किंवा किती मोठा असेल त्याचं लय दिवस चालत नाही आज मी आहे माझं पण लय दिवस चालणार नाही हे मला पण माहित आहे पण फक्त थांबावं आणि ही करावं ज्यावेळेस गुलालात आहे त्यावेळेस ज्यांनी ताप दिलाय त्यांच्या गाड्या मारायच्या ज्यावेळेस गुलालात नसेल गप होण्या आपला खेळ खेळत राहायचं ही अक्कल ठेवूनच खेळायचं डोक्यात आलं तर मग काय पण म्हणजे डोक्यात जर तुमच्या आलं की तुम्ही गुलालाच विचार करत नाही डोक्यात आलं की कुणाच्या पण गाठात जाणार गाडी मग त्याशिवाय चर्चा कशाची पैर कशाला होती भेटते आपल्याला दररोज गोलाला राहिले गाडी तीन नंबरच्या मारल्या पुढचा तीन नंबरच्या गाड्या करून दररोज गोलात राहते एखादा मोठ्याला धबका दिला नाही मग काम होतं मग आपल्या चार मैदानचं पुढचं पैर होती शंभर टक्के म्हणजे हे तर हारलो तर चाललं पण टॉपच्यात हरायचं हा टॉपच्या तर चांगलाच खेळ खेळायचा ना कशाला मग असं ही करायचं असा विषय ना मित्रांनो बघा पाटलांचा ठोक असतोय आणि आज तर वेळ नाही आपल्याला कारण आपण लाईट लावली गाडीची अजून पाटलाची मुलाखत एक वेगळ्या प्रकारे घेणार आहे त्यावेळेस पाटील पण तेवढी ऊर्जा पाहिजे मी पण त्या आणि आम्हाला लाईट लावली आज चला धन्यवाद